नमस्कार, Sakharkar Sweet Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण kelphulachi bhaji कशी बनवायची ही बघणार आहोत. मस्त सुकी अशी ही भाजी आपल्याला बनवायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी आता kelphul घेतलेला आहे. या केळफुलाचं जे साल असते वरची ती काढून टाकायची आहे आणि आतमध्ये जे केळ्यांचा जो भाग असतो, फुलांचा भाग असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता हे केळफुलाची फुलं आहेत. ती फुलं हे बघा, जो वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मध्ये एक जाडसर भाग असतो, खूप कडक असतो तो, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो जर भाजीमध्ये राहिला तर भाजी चामट लागते दाताखाली, तर तो भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे आता बाकीच्या फुलांचे भागसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही फुलं साफ करून घ्यायची आहेत. तर ही बघा, आता ही सगळी फुलं आहेत ती मी व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहेत. आणि जो केळफुलाचा मधला जो भाग असतो तो थोडासा नरम असतो, तर तो भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. मागे जो देठ उरलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर हे बघा, आता अशा प्रकारे पूर्ण मी kelphul आहे ते कापून घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे बारीक असं. त्यामध्ये चमचाभर असं मीठ टाकायचं आहे आणि छान असं कुस्करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मीठ पूर्ण फुलाला लावून घ्यायचं आहे. हे kelphul कापलं की थोडंसं काळपट पडतं. तर हे बघा, आता हे अशा प्रकारे आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे आणि एका मी टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तासभर तरी आपल्याला यामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये हे kelphul तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे केळफुलाचा तुरटपणा कमी होतो. आणि इथे मी थोडीशी चण्याची डाळ भिजत घालून ठेवली होती 4 तास, ती आता आपली भिजलेली आहे छान अशी. आणि हे बघा, तुम्ही अर्ध्या तासानंतर बघू शकता केळफुलसुद्धा आपलं छान असं भिजलेलं आहे. गॅसवरती आता मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं, एक बारीक चिरलेला मोठा कांदा, तो छान असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडासा मऊसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट. केळफुलाची चव ही थोडीशी तुरट असते, पण kelphul जर तुम्ही मिठामध्ये चांगलं कुस्करून पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलात तर त्याचा कडूपणा कमी कमी होतो. तर हे बघा, आता कांदासुद्धा आपला छान असा परतला गेलेला आहे. त्यामध्ये एक मी टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, तो छान असा परतवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं परतल्यानंतर मस्त असं आपला कांदा टोमॅटो शिजला जातो आणि छान असं तेलसुद्धा सुटायला लागतं. आता यामध्ये आपल्याला थोडेसे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी सुक्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धणे जिरे पावडर. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तुम्हाला कमी तिखट हवं असेल, जास्त तिखट हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये मसाल्यांचा वापर करू शकता. तर हे बघा, आता मस्त आपला मसाला शिजून तयार झालेला आहे. त्यामध्ये भिजवलेली चण्याची डाळ घालायची आहे. ही भाजी बनवताना तुम्ही यामध्ये काळे वाटाणे किंवा चणे याचा सुद्धा उपयोग करू शकता. तुम्हाला जशी रस्स्याची हवी भाजी हवी असेल किंवा सुकी हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर हे बघा, आता जे kelphul मी पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेलं होतं त्याचं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि ते पूर्णतः मी आता सगळं हे भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. छान अशी भाजी मस्त अशी परतवून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी जर तुम्ही बनवलात तर ती जराही कडू किंवा तुरट लागणार नाही. ही बघा, आता ही भाजी आपली छान अशी परतवून झालेली आहे. यामध्ये आता थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला चण्याची डाळ व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं जेवढी भाजी भिजेल एवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण केळफुलाला सुद्धा मीठ लावून घेतलेलं होतं, त्यामुळे यामध्ये बेताचंच मीठ घालायचं आहे. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही आपल्याला झाकण ठेवून वाफेवरती 5 ते 6 मिनिटांसाठी वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालून घेणार आहे. मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण कसं बनवायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड झालेला आहे. ते कसं बनवायचं आहे ते तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. हे बघा, मस्त असं रसरशीत अशी आपली ही भाजी झालेली आहे. आणि आता ही भाजी परत आपल्याला वाफेवरती झाकून मस्त 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. चण्याची डाळ व्यवस्थितपणे शिजली पाहिजे. तर हे बघा, छान अशी आता 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे. आपल्याला ही भाजी सुकी बनवायची आहे, पण हे बघा थोडंसं पाणी यामध्ये राहिलेलं आहे, तर आपल्याला परत एकदा ही भाजी वाफेवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही त्यानंतर बघू शकता, हे बघा पाणीसुद्धा मस्त असं मुरलं गेलेलं आहे भाजीमध्ये आणि ही भाजी सुकी आपली आता तयार झालेली आहे. तुम्ही चेक करून बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपली चण्याची डाळ छान अशी शिजलेली आहे आणि अशा प्रकारे आपली भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.